हातकणंगले येथील सांगली कोल्हापूर रस्त्यावर शनिवारी रात्री उशिरा येथील लाईफलाईन हॉस्पिटलच्या पुढील बाजूस झालेल्या अपघातात माणगाव तालुका हातकणंगले येथील सदाशिव व्यंकप्पा वडर वय 52 जागीच ठार झालेत. तर सदाशिव परशुराम कोरवी वय 48 हे गंभीर जखमी असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गेल्या काही दिवसांपासून सांगली कोल्हापूर रस्ता वाहन चालकांसाठी कर्दनकाळ ठरतोय. हातकणंगले पोलीस व घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी आहे की माणगाव तालुका हातकणंगले येथील मयत सदाशिव वडर व सदाशिव कोरवी हे विहीर खुदाईचं काम करतात. हातकणंगले येथील आपलं काम आटोपून दुचाकी क्रमांक MH 09 BT 9106 वरून माणगावकडे परतत असताना हातकणंगले येथील लाईफलाईन हॉस्पिटलच्या समोरील बाजूस कोरवी यांच्या दुचाकीला पाठीमागून अज्ञात वाहनानं जोराची धडक दिल्यानं गाडी रस्ता दुभाजकावर जोरात आदळली. यात गाडीच्या मागच्या सीटवर बसलेले मयत सदाशिव वडर हे रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला फेकले गेले. त्याच कोल्हापूरहून सांगलीच्या दिशेने निघालेल्या अज्ञात वाहन अंगावरून गेल्यानं वडर यांचा जागीच मृत्यू झाला. जखमीला समर्थ रुग्णवाहिकेतून स्वप्नील नरुटे यांनी उपचारासाठी दवाखान्यात दाखल केलं. अधिक तपास हातकणंगले पोलीस करत आहेत. गेल्या काही दिवसात सांगली कोल्हापूर रस्ता मृत्यूचा सापळा बनला असून मागील काही दिवसात रस्ते अपघातात अनेकांना जीव गमवावा लागलाय, तर काहींना कायमचं अपंगत्व आलंय. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजनी.